फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
उमेदवार समीर नलावडेवरती आपण जे काही मागच्या वर्षामध्ये काही घडलेलं राजकारण इतिहास सांगितला, नेमका इतिहास काय आहे समीर नलावडे?
जे भारतीय जनता पार्टीचे प्रतिस्पर्धी जे माझे उमेदवार आहेत, हे उमेदवार जे काही कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येच्या नंतर झालं याचे प्रमुख सूत्रधार हे आताचे जे उमेदवार आहे हे हेच त्याच्यामध्ये आहेत. प्रत्येकामध्ये वैमनस्य निर्माण करणं, कटुता निर्माण करणं ही त्यांची सातत्याची भूमिका आहे. आणि त्यांचं जर तुम्ही पाहिलं तर ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे अशा पद्धतीचं ते त्या ठिकाणी उमेदवार आहे. मी तर माझा पालकमंत्री नितेश राणेंना सवाल आहे की ज्यांनी तुमचं घर जाळलं, ज्यांनी राणेंचे फोटे जाळले, त्याला तुम्ही त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, तर तो राग तुम्ही त्यांचा विसरलात का? हा प्रश्न त्या ठिकाणी माझा आहे. खरं तर हे सगळं असताना सुद्धा त्यावेळी ज्यावेळी ते पहिले नगराध्यक्ष स्वाभिमानमधनं झाले त्यावेळी निलेश राणेंचे खऱ्या अर्थानं त्यांच्यावर उपकार की त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी हे सगळं माहीत असताना सुद्धा कोणी राजकीय वैमनस्य निर्माण केलं, कोण याचा सूत्रधार होता, कोणी कटुता आणली, कोणी त्या ठिकाणी फोटो जाळले, कोणी त्या ठिकाणी बंगला जाळला, कोणी नारायण राणेंचे फोटो जाळले, हे सगळं त्यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी निलेश राणेंनी, खासदार निलेश राणेंनी त्यावेळी त्यांना उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदाची. हे समीर नलावड्यावर त्यांचे उपकार आहेत निलेश राणेचे. दुसरं, राणेंवरचं जे प्रेम आहे हे सगळं प्रेम बेगडी आहे. आता त्यांना पराभवाची चाहूल लागलेली आहे, मोठ्या मताधिक्यानं ते पराभूत होत आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विकासाचा मुद्दा बाजूला ठेवला. ते सांगत होते ना की आम्ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर करणार, म्हणजे त्यांचा विकास, आमचा मुद्दा भ्रष्टाचार. विकासाचं नाव गोंडस घेतलेलं आहे, विकासाच्या गोंडस नावाखाली चाललेला भ्रष्टाचार, त्याच्यावर निवडणूक लढवणारे आता या मुद्द्यांवर का आले?
तर त्यांचा त्या ठिकाणी पराभव त्या ठिकाणी होतोय. आणि ज्या ज्यावेळी मी राणेंच्या बरोबर, खासदार राणेंच्या बरोबर मी ज्यावेळी गेलो पक्षामध्ये किंवा त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यावेळी मी ज्या ज्यावेळी गेलो त्यावेळी त्यांच्या पक्षावर आणि त्यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी राहिलेलो आहे. आणि खासदार नारायण राणे हे या आता राज्याचे आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहेत. खरं तर कोणाचाही संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही, पण ज्यांनी हे सगळं घडवलं तेच आता त्या ठिकाणी उलटी भूमिका जनतेच्या समोर त्या ठिकाणी पराभवाची चाहूल लागल्याच्या नंतर मांडतायत. आणि त्यामुळे एक हिंदीमध्ये म्हण आहे, सौ चुहे खाके बिल्ली हजको चली, तशा पद्धतीनं हे सुरू आहे. आणि नुसतंच राणेंचा बंगला जाळला असं नाही, यांची जी मानसिकता आहे ही मानसिकता माझ्या घराच्या समोर जी टोणेमारे चाळ होती, आज आता तिचं रूपांतर बिल्डिंग मध्ये झालंय, ही टोणेमारी चाळ, या चाळीला आग कोणी लावली, ही इमारत ही चाळ बेचिराग कोणी केली, हे सगळं कणकवलीकरांना माहिती आहे. दुसरं, कणकवली एस टी स्टँडच्या समोर जी बिल्डिंग होती, जे घर होतं, जी वास्तू होती, ती रातोरात कोणी तोडली, कोणी ती उद्ध्वस्त केली, मोठे मोठे जेसीबी लावून, आणि ती जमीन किंवा ती तो प्लॉट कोणी हडप केला हे शहरातल्या जनतेला माहित आहे. त्याचबरोबर कणकवली शहरामध्ये जे कोहिनूर लॉज होतं जुनं, आणि त्याचबरोबर डॉक्टर रेवडेकर आमच्या शहरातले एक प्रतिष्ठित डॉक्टर, त्यांचा दवाखाना होता आणि ते भाडोत्री त्या सगळ्या याच्यामध्ये होते, ती सुद्धा प्रॉपर्टी, ती सुद्धा मालमत्ता रातोरात जमीनदोस्त करण्याचं काम आणि त्याचा ताबा घेण्याचं काम याच जे आज भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अनेक शहरातले बिल्डर असतील, शहरातले व्यापारी असतील, शहरातले नागरिक असतील, सगळ्या शहरातले जमीन मालक असतील, यांना या प्रवृत्तीचा अनुभव सातत्यानं येतोय. बांधकाम परवानगी मागताना काय कसे स्क्वेअर फूटला पैसे द्यावे लागतात, जमिनीचे प्लॉट लोकांचे कसे त्या ठिकाणी ताब्यात घेतले जातात, एखादं संकुल उभं होत असेल तर त्या ठिकाणी कसा गाळा मागितला जातो, कसं त्या ठिकाणी रेसिडेन्शियल रूम मागितला जातो, हे सगळं सगळ्या बिल्डरना माहिती आहे, सगळ्या व्यापाऱ्यांना माहिती आहे, जमीन मालकाला माहिती आहे, माझ्या शहरातल्या सगळ्या मतदारांना माहिती आहे. आणि म्हणून जनता त्या ठिकाणी या सगळ्या कारभाराला कंटाळलेली आहे. आणि म्हणून भयमुक्त कणकवली भ्रष्टाचार मुक्त कणकवली आणि परत कणकवलीकरांचा जो सन्मान आहे तो सन्मान राखण्याचं काम, लोकशाही या शहरामध्ये पुन्हा एकदा लोकशाही निर्माण करण्याचं काम हे आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून या परिवर्तनाला साथ ही सगळ्या कणकवली शहरातल्या जनतेने घातली आणि म्हणून सगळे लोक स्वतःच्या विचार विचार बाजूला ठेवून, पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून सगळे त्या ठिकाणी एकत्रपणे येऊन या सगळ्या लढा लढाईला सामोरे जात आहेत आणि या ठिकाणी विजयी होणार आहे. मी परत एकदा सांगतो, आमदार निलेश राणे हे अतिशय अभ्यासपूर्व या सगळ्या शहरामध्ये मतदार याद्या असतील, मतदारांचं कॅम्पेनिंग असेल, कार्यकर्त्यांचं नेटवर्क असेल, याच्यामध्ये फार मेहनत मेहनत त्यांनी त्यांनी घेतलेली आहे. या शहराचं त्यांनी पालकत्व घेतलं आणि मला सांगितलेलं आहे की शहर विकास आघाडी म्हणून ज्यावेळी आपण सत्तेमध्ये येऊ त्यावेळी या शहराच्या विकासाचा जो निधी आहे हा जास्तीचा जास्तीचा निधी सगळ्या महाराष्ट्राच्या सरकारचा जास्तीचा निधी हा मी शहरवासियांना देईन, हा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि संदेश पारकरांना या शहरातनं मी निवडून आणीन ही सुद्धा ग्वाही त्यांनी त्या ठिकाणी जनतेच्या समोर त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून आज पराभव हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा निश्चित आहे. खरं तर मी त्याही वेळा सांगितलं होतं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनाही सांगितलं होतं की आपणही या सगळ्या शहर विकास आघाडीमध्ये सामील होऊया आणि एकत्रपणे या सगळ्या या जी जी काही भ्रष्ट टोळी आहे, ही जी काही भ्रष्टाचारी गँग आहे, याचा आपण त्या ठिकाणी समाचार घेऊया.
संदेशभाई, आमदार पालकमंत्री नितेश राणे असं म्हटलं की अठ्ठेचाळीस तासामध्ये भाजप भ्रष्टाचारी कसा?
मी पालकमंत्री नितेश राणे यांची पत्रकार परिषद मी अजून पाहिलेली नाही. मी संपूर्ण पत्रकार परिषद पाहीन आणि त्याच्यावर योग्य ते उत्तर मी त्या निमित्तानं देईन.
आमदार निलेश राणे आमदार निलेश राणे यांनी मतदार यादीमधला घोळ समोर आणलाय.
राणे कुटुंब
नेमकं काय प्रकार आहे? कारण त्यांनी आंदोलन देखील करणार असं म्हटलंय.
काय झालंय त्याच्यामध्ये, हा जो समोरचा सात क्रमांकाचा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये जवळजवळ एकशे सत्तर मतं ही एका घरामध्ये घुसवलेली आहेत. म्हणजे अशी तीन चार घरं आहेत, त्या चार घरामध्ये घुसवलेली आहेत. जर तुम्ही आता माझ्या घरामध्ये माझा असेसमेंट घेतला, घराची लांबी रुंदी घेतली आणि माझ्या घरामध्ये किती मतदार आहेत असं जर तुम्ही मला विचारलात, मग एक नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून, तर माझ्या घरामध्ये माझ्या कुटुंबातली पाच मा नावं मिळतील. म्हणजे माझे आई वडील आता हयात नाही, माझी पत्नी, माझी मुलं, माझे भाऊ अशीच नावं त्या ठिकाणी मिळतील आणि घराची लांबी रुंदी मिळेल, घराचं असेसमेंट मिळेल. मग यांच्याच घरामध्ये हे चाळीस चाळीस तीस तीस सत्तर सत्तर उमेद मतदार कसे काय? ते एक शिरसाट नावाचे म्हणजे जे तक्रार केली त्याच्यामध्ये मी पाहिली, एक शिरसाट नावाचं एक घर आहे, त्या घरामध्ये चाळीस मतदार आहेत. घर किती? एक वीस बाय वीसचं असेल. चाळीस लोक कशी काय राहू शकतात? दुसरं उमेदवारांचं म्हणजे माझे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्या घरामध्ये जवळजवळ साठ सत्तर मतं आहेत.
दुसऱ्या एका घरामध्ये चाळीस मतं आहेत. म्हणजे त्यांनी अभ्यास केला ना, आमदार निलेश राणेंनी या सतराही प्रभागाच्या यादीवर अभ्यास केला, त्यांच्या निदर्शनास आलं आणि मग त्यांनी तक्रार केली. जर बोगस मतदाराच्या जीवावर जर हे निवडून येण्याचं ठरवत असतील आणि पैशाच्या वाटपावर आम्ही जिंकू असं जर ठरवत असतील तर त्याला चाप बसला पाहिजे, त्याला त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं उत्तर मिळालं पाहिजे. आणि म्हणून निलेश राणेंनी सांगितलंय, मी या शहरामध्ये ठाण मांडून बसलेलो आहे, जर अशा पद्धतीचं बोगस मतदान होत असेल तर ते रोखण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आणि आम्ही सगळे शहर विकास आघाडी म्हणून त्याचा बंदोबस्त करू.
राणे कुटुंबाबद्दल मला आदर आहे, मात्र निलेश राणेंनी माझ्या घरापर्यंत येता नाही होतं असं समीर नलावडे म्हणतात.
काय माहिती त्याला आदर असेल की नसेल मला माहिती नाही, हे सांगण्यापुरतं निवडणुकीपुरतं असेल आदर. काही लोकांना स्वार्थासाठी, मी मगाशीच म्हणालो बेगडी प्रेम आहे, स्वार्थासाठी आदर कधी कोणाला निर्माण होऊ शकतो. किती पक्ष बदललेत आणि किती, मी आहे ना त्याचा साक्षीदार. हे कार्यकर्ते आता कुठे आहेत, कोण आहेत, हे कोण होते, काय होते, कणकवलीकरांना माहिती आहे ना, शहरवासियांना. काहीतरी उगाच मोठं काहीतरी सांगणं चॅनलच्या समोर, वास्तव जनतेला माहिती आहे, येईल जनतेच्या समोर, निकालात नाही येईल.
भाई, शहर विकास कसं बघता? काय सांगाल?
नाही नाही शहर विकास आघाडीचं नेतृत्व निलेश राणे ज्यादा मेहनत घेतात, निलेश राणे नेतृत्व करतात आहेत पण ते खूप मेहनत घेत आहेत. त्यांनी ती निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते मेहनत घेत आहेत. एकीकडे वैभव नाईक आमदार सुद्धा त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत, काँग्रेसचे सुद्धा नेते त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. भारिप असेल, रिपब्लिकन सेना असेल, वंचित आघाडी असेल, हे सगळेच म्हणजे एक संघपणे आम्ही एक सक्षम पर्याय शहर विकास आघाडी म्हणून जनतेच्या समोर दिलेला आहे. शिवसेना, शिंदे सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, सगळे पक्ष मिळून, मनसे असेल, सगळे मिळून आम्ही या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात, या भ्रष्ट टोळीच्या विरोधात, या भ्रष्टाचारी कारभाराच्या विरोधात मैदानामध्ये उतरलेले आहोत.
Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.